Good morning everyone. सकाळची छान अशी सुरुवात झाली आणि बऱ्याच दिवसानंतर सूर्य उगवताना बघितलाय. आता नाशिकला तर असं सूर्योदय काही दिसत नाही, पण गावाकडे आल्यावर असं छानसं दिसतं सकाळी उठल्या उठल्या, तर खूप छान वाटतंय. हे इकडे या, इकडे या. श्रावा, हे काय कार्टून पण आहे रात्री अकरा वाजेपर्यंत एवढं एवढं करून तर करून साडी घातली.
कसं केलं तोंड?
श्रावा, तोंड बघितलं तू तुझं? तोंड बघितलं कसं झालं?
कधी झालं?
मेकअप कोणी केला? खाल्लं खाल्लं पण आव तिने.
कधी केलं? खाल्लं बी.
आकर. हाय गाईज, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर घरी येऊन आम्हाला जवळजवळ दोन दिवस झालेले आहे. काल तर काही शूट वगैरे केलं नाही, पण आज स्टार्ट केलंय. आणि श्रव पुढं मस्त झोपली होती, लगेच पळत आली आहे आईचा आवाज आल्या आल्या. तर आज आहे माझ्या बहिणीसाठी केळवण, म्हणजे आमच्याकडे गळवण्या म्हणतात, आता नवीन स्टाईलमध्ये केळवण वगैरे म्हणायला लागले. स्वयंपाक करायचा आहे, सकाळचा स्वयंपाक वगैरे झालाय, आमचे जेवण वगैरे झालेत. तर आता करायचं आहे आम्हाला पुरी भाजी आणि मसाले भात चाललाय प्लॅनिंग. बाकीचं जे काही आहे ते विकतच घेऊन येऊया म्हटलं रेडीमेड. तर त्याचा स्वयंपाक करण्यासाठी आवरतोय आम्ही. बाकीची कामं तर आमची सगळी आवरलेली आहे. आणि गावाकडे येऊन आपल्याला किती दिवस झाले? आठ नाही, दोन दोन दिवस झाले आम्हाला गावाकडे येऊन. आम्ही काही शूट वगैरे नव्हतं केलं, पण म्हटलं चला आज चालू करूया. आणि दिदू श्राऊ मस्त खेळतायत. आता ह्या दिदूला सांगितलंय की श्राऊला झोपी लाव, ती तिला झोपी लावणार आहेत आणि मी आणि अक्का मिळून स्वयंपाक करणार आहे. ठीक आहे ना? तर माझ्या छोट्या बहिणीच लग्न आहे, तिचंच केळवण करायचंय. म्हटलं थोडंसं डेकोरेशन करू. आमच्याकडं काही गाव जवळ नाही आहे किंवा सामान आणायला पण जवळ नाही, त्यामुळे इथं जेवढ्या वस्तू भेटल्या तेवढ्यात काहीतरी करूया म्हटलं. मस्त प्लॅनिंग आणि आवरून घेऊयात. तर थोडेसे फुलं वगैरे आणलेत आम्ही, ते सजून घेऊयात. तसं तर करायची खूप मोठी इच्छा होती, पण आमच्याकडे काही नव्हतं अवेलेबल आणि जाण्यासारखं पण नाही कोणी घरी. तर मग आहे त्यामध्येच. हां पिलू, हां आणि पिलू जाऊ शकतं, पण पिलूकडे गाडी नाही जायला, त्यामुळे पिलू पण काही गेलेलं नाहीये. बोलायचंय तुला काही? मावशीच लग्नाला जायचंय तुला? त्यांना सांग मला मावशीच लग्नाला जायचंय म्हणावं. मावशीच लग्नाला जायचं. तिचे काहीतरी वेगळेच नखरे चालू आहे. तर चला स्वयंपाक वगैरे आवरून घेतो आणि जे काय होतं ते दिवसभरात तुमच्यासोबत शेअर करते. स्टे ट्यून. काल दीदीला हे असं एक कानाचं होतं, सध्याचं ट्रेंडिंग चालू आहे, तर श्रवसाठी पण घेऊन आले. गोड गोड. हे कोणाचं आहे बाळा? घाल बरं पिलूच्या डोक्यात. आणि हा माझा आता गोड गोड ससा झालाय. दिदूच्या याचा कलर छान होता आणि याचा पण कलर खूप छान आहे, तर एकदम मस्त दिसतंय. आणि त्याला मेन म्हणजे लाईट पण लागतात.
हा, कसं वाजतं ग? छान वाजतं ना? तुला वाजवतच नाही येत का अजून? तुला बट्टा आणायला लावला होता ना आईने, तुला आणताच नाही आला का? हे असे उघडायचे असतं बाबा. किती वेळचं उघडतं माझं लेकरू. धर अजून घे, धर. बट्टा घेता येत नव्हता बाळाला. चला thank you बोल. Thank you. चल शरक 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 शरक. अक्काने गिरण लावून दिली तर मे बी त्यातलं पीठ संपलंय. <laughs> सॉरी, त्यातले गहू संपले, तर ते बघते बंद झाले काय. चल
दोन पण संपले.
आहे अजून आहे आहे आहे. का बरं आणली एवढी भाजी?
बनवून द्यायला.
<laughs> मला का आणली आता मम्मीला त्यांना?
हा.
आम्ही बी जाणार, आम्ही करून खाऊ का? पण गावाकडे घरची भाजी असल्या मजा राहते आहे ना. पहा ना, मस्त ताजी ताजी हिरवी भाजी भेटती.
हम्म. काय कोथिंबीर लई आहे.
कोथिंबीरच्या मस्त वाड्या होती.
हम्म. कोथिंबीर जास्त आणली भाजीपेक्षा.
बाटलीत सगळी कोथिंबीर आहे का?
हा. वांगी.
वांगे पण आहे का?
हम्म.
खरं हो, गावाकडे राहायला मजा राहते अक्का. सगळं आयतं फुकट भेटत.
हम्म. हा ना.
नाही तिथं आम्ही ना कोथिंबीरीची जुडी पाहिली, दीडशे रुपयाला जुडी होती.
हम्म.
आणि हिरवी पण वाटते ना.
हम्म. हिरवी मग आता ताजी ताजी.
काला पण दिली ना तुम्ही पप्पांना त्यांना?
हा, भाजी दिली ना.
ही पण भरपूर झाली मग.
हम्म. कोथिंबीर आहे बरीच.
आपण करणार आहे का आता पालकाची भाजी?
करायची का?
भाजीपेक्षा मला वाटतं भजे करावं कोथिंबीरीचे किंवा मग पालकाचे.
हम्म. एवढी आणली बाई.
हं? कोथिंबीर लई छान आहे हो.
हम्म.
वांगे पण मस्त आहे, मस्त वाटते हिरवी हिरवी. हं?
मग कुठे एवढी येते त्याच्यात मोठी.
काय सुकून जाते हो, लय आणून ठेवणं काही उपयोग नाही.
आपण आता न्यायची म्हणून, नाही तर मग थोडी थोडीच आणू पण न्यायला. कोणी
मी एवढं मी एवढं चिरलंय मसाले भाताला, पाव बरं.
कोणी नेत येईल ती काय जाणार आहे काय?
हा होय? एवढा कांदा आणि टोमॅटो एवढं चिरलंय बस होईन का?
हम्म. बघ
लय कडू झाले कांदे.
इकडं चिरायचं का काम नाही घेत.
तुला चल मी झोपी लावते. चल, ती केव्हाची म्हणते आई मला झोपी लाव.
चिमणी तोंड झालं, एवढं तोंड झाले चिमणी.
चिमणी वाणी दिदू जवळ, दिदू तुला झोपी लावत होती ना. इथं इथं झोपू श्रावा, इथं झोपू, इथं झोपू ना दिदीच्या गादीवर. मागं झोपायचं?
वांगे चिरू का?
हा मागं झोपायचं आता, इथं नाही झोपायचं आम्हाला.
वांगे टाकून देऊ का मी?
हा द्या टाकून.
चिरून देऊ का?
हा वांग टाकून द्या. भात वाटलंच तर मी करते. इथं झोपायचं का तुला आपल्या आपल्या रूम मध्ये?
घरच्या दुधाला किती छान साय येते ना. तर केळवणाची माझी बऱ्यापैकी सगळी तयारी झाली आहे. स्वयंपाक पण आमचा रेडी झाला आहे आणि मस्त असं डेकोरेशन केलं आहे. कसं वाटतंय नक्की मला कमेंट करून सांगा. आणि यामध्ये सगळ्यात मोठी मदत ह्या दोन्ही पिल्लांनी केलेली आहे, जे की भरपूर सारी कामाची होती आणि बाकीची बिनकामाची होती. तर मस्त असं डेकोरेशन रेडी आहे आता.
आमची केळवणाची बऱ्यापैकी तयारी झाली आहे, अजून ते काही आलेले नाही आहेत. आणि डेकोरेशन पण झालंय छोटंसं सिम्पलसं, जे की आमची घरच्या फुलांनी केलंय. हो ना? आजी कुठे आहे? मावशी आजी आले नाही? येणार आहे, येणार आहे.
होय पिल्ला, कोण आहे का बाई?
तुझं आमच्या घरामध्ये स्वागत आहे.
तर आता सगळे आले आणि ही आहे आमची नवरीबाई, जिचं लग्न आहे आता आठ दिवसांनी. तर तिचं औक्षण वगैरे करून घेते. आता मम्मी पप्पा काका काकी माझी बहीण भाऊ सगळेच जण आलेले. पुढं तुम्हाला सगळ्या जणांना दाखवते.
पुढं निरंजनी माझी मागे
हा
त्या दोन निरंजना दिलेल्या आहेत.
हा, याच्यात एक आहे ना, याच्यात एक आहे.
प्रीतीला वाटलं होतं मला असं भारी सजवलं असं यांनी, एकदम छान हाय ना ग ताई,
चांगलं आहे.
हाय ना ग पिलू? मा पिलू सजू लागली ग.
अरे बाप,
हाय ना बाळा?
चल पिलू जेवायला.
नाही आली स्वाती अजून?
याला म्हणते का केळवण? ते दगडे मॅडमच्या घरी झाली.
हा नाही ना, केळाचे पानं पाहिजे, केळाचे पानं नाही ना.
तिनं हेच केलं असं दारात ओवाळून मग आतमध्ये आले आणि केलं.
पण आपल्याकडे हे नाही ना केळाचे पानं
केळीचे पान.
मस्त होते नाही ना, आणले नाही ना.
लावायला जागा नव्हती.
हा, मस्त होती.
एवढं कोण लावीन?
हम्म. देऊ ठेवून
हा का, यांना लावा ना हात.
त्यांना तांदूळ नाही लावले अजून.
त्याला काय माहिती.
आता काहीच नाही, सकाळची पार बाई अख्खं चोळून घेतलं तोंडाला आणि गालाला सगळं.
काय केलं ग तू गालाला?
तिचा फोटो काढून ठेवायला पाहिजे दाखवायला.
काय केलं?
अख्खं चोळून घेतलं होतं.
फोटो फोटो नाही तिचा, डायरेक्ट व्हिडिओच काढून ठेवलाय.
चहा टाकू का मग आधी?
नका ठेवू,
चहा नाही
चहा जाताना केला असता.
हा?
कुणी बनवलंय?
मी भात मी बनवला, पीठ बी मळलं आणि
रेडीमेड काय काय त्याच्यात
तुम्ही घाला नाही.
मावशी खाऊ घाल.
काय देते मावशीला? हा, जलेबी खाऊ घाल.
धर तोंडात घर.
अगं खाऊ घाल ना मावशीला.
खा मला खा.
फोटो काढा इकडे बघ, तिला सांग फोटो काढा.
इकडे बघ सासू.
खाऊ.
धर परत एकदा
शाहू इकडे बघ.
इकडे बघ, दादाकडे बघ.
आम्ही धरले होता
दादाकडे बघ ना. मामा
मामाक पाय, तू हात सोड ना तिचा.
नाही
द्यायचं नाही
धरलं. मी घालू का? ते मामा काय करतो बघ फोटो.
फोटो. इकडे बाय मामा.
हाय
ए अगं शाहू,
शाहू.
श्राव हाय.
ती नाही बघणार, जाऊ दे.
त्या मामाकडे विशाल
हा बाई.
खाऊ.
ए, इथं बस.
बस का, बस बस बस.
खाऊ
खाऊ का, खाऊ का?
चिव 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 दिसत नाही.
खाऊ
इथं मांडी उभी तिला.
नको बरी.
थांब ग.
खा, बसा.
तशी बसा ना, उभी राह- राहतो इकडे.
खरं?
नाचती भारी,
ते खाली कर, डिरी डिरी खाली. छान नाचते.
किती भारी नाचती.
बघ ना, बघ ना कशी नाचत होते बघ.
थांब थांब,
खाऊ दे.
घेतलं काय घ्यायचं पुरी नाही तिला.
घर काय खायचं?
खाऊ दे ना त्याला.
नको देऊ, नको देऊ, काहीच नको देऊ, तेवढंच पास ते सगळं.
चला चला ताई काका चला.
मी तिकडे होते.
नाही राहू द्या. श्राव खेळते का ग ती सोबत थोडी?
स्वाती प्रीतीने उचलून घेतलेलं आहे तिला. काय करते तू दिदा? दाखव फुल, फुल बघू ना. मावशीला आण ना एक फुल, एक मावशीला आण ना ग.
त्या काय
तर काय साडी कोणती घ्यायची इकडे? तुला कोणती साडी आवडली सांग ना मला, सांग ना मी कोणती साडी घेऊ.
ती मी अक्कल आणली शेवट शेवट तिथून आवडली. दिली नाही का
तुम्हाला लगेच हम्म, ती लगेच.
तुम्ही त्यांना गंध लावून तुम्ही द्या. हा
हा, नाही तर अण्णा देईन.
कोणी द्या.
हम्म.
कोणी दिलं ते
हम्म, बस.
तुम्हाला
हा.
कुठे घ्यायचं तुला?
त्या बाई ते टोपलं.
गंध लावा तुम्ही.
ते दादाची ती टोपी
टोपी पण नाही, टोपी पण दादा बस धर.
दादा इकडे.
हा नाही आहे ना,
त्याच्यावर नाही का मग ती झाली ती ना मागचं देईन त्याच्यावर.
ये ये दादाला दे इकडे.
नाही नाही, तुम्हाला
ती उपर नका द्यायला टोपी द्या पप्पा.
धरा पप्पा धरा. हा हे काका धरा, ते अन्न आहे तिला द्या, विशालला द्या.
ती कशी पाहती रे.
काहीतरी वेगळा प्रकार चालू आहे तिला वाटतंय. आईला काय चालू आहे बाई इथं? बाप्पा
करते बाप्पा करते पाय ना.
बाप्पाच्या मध्ये बाप्पा.
हा.
ती कशी करते बाप्पा करते बाप्पा.
हा बाप्पा.
हिरोईन चला चला.
आम्ही बांधले डोक्यात.
ताईला साडी भारी दिसती पण ताईचा कलर.
रवानीच टॉप घ्यायचे कधी असे घालायचे.
आता तुम्हाला बाय करताना एकदा व्हिडिओ काढते ना.
हे गार लागत अजून जाड राहते असे स्वेटर पाहिजे, स्वेटर पाहिजे,
ना अजून झाड आहे तिची. तिने घातलं होतं पण ती म्हणली नको ते स्वेटर.
होय I जनधन जास्तीचे कपडे घेतले ना
sweater वाणीच घालायची.
दोन मिनिटं
ताई? एक एक म्हणता म्हणता तो दोन दोन घेतले.
ते दोन लागत होते तिला, मग तिने दोन घेतले. स्टोल बांधतो.